बाई, काय ऊन लागू राहिलं हं? या मावशीचं घर सापडता सापडता पार जाम होऊन गेले बाई मी. हं, पार विचारीत विचारीत आले तरी अजून सापडाना. या इकडं दिसतंय बाई एक घर, पाहते तरी विचारून. इकडं कोणतरी माणूस बसेले, त्याला तरी विचारून पाहते.
मावशीचं घर?
हा.
हा, तुझ्या मावशीचं नाव काय?
माझ्या मावशी ना ठकू मावशी.
ठक्कू मावशी होय?
हा.
नाही, मला माहिती आहे मग तिचं घर.
माहिती आहे ना?
हा हा.
हा हा, ठकूबाई नाही का, काय ग तिचं, त्यांचं आडनाव होतं काय आठवना बाई.
वाटलावे.
हा हा, ठकूबाई वाटला.
हा हा.
हा, ओळखीत आहे त्यांना?
हा मग, हा, मी रोज चहा प्यायला जातो त्यांच्या घरी.
हा का?
हा.
हा हा, मग चला ना, दाखवून द्या ना मावशीचं घर.
हा, नाही, दाखवतो मी घर बरं का.
हा.
लय लांब आहे.
हा.
मी नेतो तुम्हाला बराबर.
लय लांब आहे का अजून?
हा हा.
हा हा.
चला बरं माझ्या संग.
हा, चला चला. बाई, किती लांब आहे हो अजून?
अजून लय लांब आहे.
लय लांब आहे?
हा, लय लांब आहे हो.
अजून?
हा मग, हा जवळ नाही ना राहत तुमची मावशी.
अहो, पण मग तुम्हाला नक्की माहित आहे ना मा मावशीचं घर?
माहिती नाही असं कधी होईल का?
हा हा, तुमचं काय नाव आहे हो?
माझं गंगाराम.
हा का?
हा.
हा हा हा. बाई, काय ऊन लागू राहिलं.
नाही, जरा बरं का, मला पण दम लागलाय लय.
हा. हा.
जरा बसा 5 मिनिटं.
नाही नाही, बसाय नका हो, माई मावशी वाट पाहत असेल.
हो, आता हे बघा, ऊन किती आहे मला सांगा.
हा.
आणि त्या उन्हात आहे ना, मग जास्त चालत नाही हो मी.
हा. हा का?
हा, आता तुमच्यामुळे तुम्हाला सोडायसाठी येतो मी.
हा, पण मग आता तुम्ही तर इकडंच उभे राहिले तर आता कवा येणार सोडायला?
नाही, जरा बसतो, पाय लय दुखायला लागले. नाही, बसा बसा.
अहो, मी काय म्हणते, काका, चला ना, सोडून द्या ना.
हा. तुम्ही काका म्हणू नका हो, खाली बसा, सोडतो मी तुम्हाला.
हा.
हा, तुम्ही काही काळजी करू नका, सोडतो मी. हा, तुमची मावशी आहे ना?
हा.
आणि तुम्ही असं समजू नका की मला माहिती नाही.
हा.
तुमच्या मावशी शेजारीच आहे ना, माझा मामा आहे राहायला.
हा. काय म्हणत्या?
हा, माझा मामा आहे राहायला मावशी शेजारी तुमच्या.
म्हणजे मावशी शेजारी तुमचा मामा आहे?
हा मग, रोज माझं येणं जाणं असतं.
हा का?
हा मग.
हा, मग तुम्ही बरोबर नेऊन घालशाल मला.
हा मग.
हा.
तसं का नाही, गैरसमज करून घेऊ नये.
हा हा.
आणि तुम्ही काका म्हणताय, काका म्हणू नका हो मला.
नाही का?
हा, आता मला सांगा, माझी काय केस पिकलेत का मिशा पिकलेत मला काका म्हणताय ते?
हा, नाही नाही, मग काय म्हणू?
हा? दाजी म्हणा.
काय?
हा मग काय येतं?
दाजी?
दाजी.
हा, अहो दाजी कस काय म्हणू मी?
का बरं, काय झालं?
पण मग चांगलं नाही वाटत ना हो ते. तुम्ही मग आता कुणी असलं तरी माझ्या दृष्टीने काकाच आहे ना हो.
नाही हो काका नाही, तुम्ही दाजीच म्हणा मला.
हा का?
हा.
बरं जाऊ दे, दाजी तर दाजी.
हा, आता बोला मेवणी बाय, कसं आहे?
ओ, असं काय हात लावू राहिले तुम्ही?
आता दाजी आहे का नाही मी?
हा, मग दाजी असले म्हणून काय झालं?
मग दाजी म्हणलं लाडाची मी.
हा.
तुमचं नाव काय?
मेवणी बाई.
हा.
अहो, मला इकडं मावशीच्या घरी जायचं पडलं. एक तर मावशीला फोन लावला होता, ती वाट पाहू राहिली माझी. तुमचं काय चाललंय इकडं?
नाही, नाव सांगा हो मला तुमचं.
माझं नाव शांत आहे.
शांता, काय नाव भारी आहे. मला गाणं आठवलं शांतावरनं. शांता झाली शालू झाली, आता कुणाचं नाव, आला गंगाराम, आता आला गंगाराम.
हो, हात नका लावू, काय करू राहिले असे?
काय झालं आता? मेहुणे म्हणलं, मेहुणीला हात लावणारच का? जसं जीवात जीव घुटमळ, तसं प्रीतीचं वाटतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ, गण बघून दुश्मन जळ, वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ, सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा, कुठे हा घेऊन जावा, काय बाई प्रीत झालाय प्रीत, कशाला ताण तुम्ही द्यावा, जस पदरात पडलंय खुळ, पाणी ठेम ठेम गळ.
हाय.
काय?
काय करू राहिले?
काय करू राहिले?
हा? मी गप राहते म्हणजे काय फायदा घेऊन राहिले काय?
फायदा कुठे घेतोय? मेहुणीचा हा फायदा दाजी घेतोच. लाडाची मेहुणी आहे, किती केलं तरी.
मला काही दाखवू नका मावशीचं घर, मी चालले, जाते दुसरं कोणाला बी विचारते.
दुसरं?
हा.
कोणाला पण विचारते? अगं तुला इकडं कोण भेटणार आहे का? तू कशाला जाते? मी आहे ना इथं. या इकडं.
हो, काय करू राहिले तुम्ही?
काय करू राहिले?
हो, हात सोडा.
हा हा, हा बॅग काढ, बॅग काढ.
अहो, काय करू राहिले तुम्ही? सोडा ना.
हा, बॅग ठेव. हा, बॅग ठेव ना आता.
अहो अहो, मी तुम्हाला चांगलं समजत होते, आज काय करू राहिले तुम्ही?
हा, मग मी कुठं काय वाईट म्हणतोय? कसं आहे, करावं तर सगळं प्रेमानेच करावं.
हो, तुमची किती पापी नजर आहे, सोडी टाका नाही.
काय पापी नजर आहे?
ऐक.
अय, लय बोलायचं नाही काय?
अय बुठारण्या, तुला मी आता सांगून देते, मी माफ नाही करणार.
काय सांगते, काय सांगते तू? तू कुठे जाती, जाती कुठे तू? माझ्यापासून सुटशील का तू? हा?
अय बाबा, सोड ना मला, जाऊ दे ना, माझी मावशी वाट पाहते.
अय, अगं तू कशाला काळजी करती? तुझ्या मावशीच्या घरी मी नेऊन सोडतो तुला.
अय, तुला
पण जरा थांब.
अरे किती ताकद आहे पाव मध्ये तुला. काय मी काय अशी तशी पाय वाटले का रे? अय, कधी कधीच पाव राहिले गाणं काय म्हणू?
अय, अय, मारती कशाला?
काय मारती?
मारती कशाला? मारती कशाला?
डायरेक्ट तो आता आहे गचून पाय दिला.
माझ्या
इथं मी मामा टेन्शन मध्ये, तुला काय एवढं हे झालंय?
माझ्या कसं पाय देशील का तू?
कुत्तारड्या वानाच्या. हा, एकटी बाई पाहून हे करू राहिला काय, छेड काढू राहिला?
अय. तुला काय सोडणार आहे का?
होय.
कशी जातीस तू पुढे बघ मला.
ऐक.
हा, जातीस कशी? हा?
अय मेला, सोड ना, काय करू राहिला?
तुला सोडायसाठी धरली का?
अय, तुला काय आया बहिणी आहे का नाही?
एक मुक्का दे, मुक्का दे, चल.
अय बाबा.
एक मुक्का दे.
अय, तुला मुक्का?
मुक्का दे, मुक्का.
थोबाड इकडचं तिकडं करील बरं का, सांगून देते.
माझं थोबड.
या बाय, मा मावशीला जर माहीत झालं ना, लय डेंजर आहे माय मावशी.
तू काळजी करू नको, मावशीला माहिती झालं तरी काय फरक पडत नाही. माझा मामा खंबीर आहे तिथं, हा?
हो, तुमच्या मामाला बी सांगते ना आता तुम्ही काय काय चाळे केले. इकडं गपचिप एकटी बाई पाहून तुम्ही काय मा गैरफायदा घेऊन राहिले काय?
होय.
हा? इकडं राहणार उन्हामध्ये.
बरं जाऊ दे, लय बोलण्यात कशाला वेळ घालवती आता का नाही? थांब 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 थांब, अगं थांब. आलं. पाखरू जाळ्यातनच गेलं, कुठं जातंय? पण या पाखराला आहे ना मी सोडणार नाही, ह्याचा पाठलागच करणार.
बाई, काय करू आता? हा कोण होता काय नु मेला, एवढा एवढासाच होता बुठार ना. हा खुशाल मला एवढं जाम धरले आणि म्हण माय मावशी मा मामा तुमची मावशी मा मामा शेजारीच राहते आणि मला माहिती आहे ते ठकूबाई. हा मेल्याची किती पापी नजर. बरं झालं बाई निपटून पळाली त्याच्या हातातून. <coughs> चला आता आहे ना, येता येता एक म्हातारा दिसला, त्याला विचारलं, तो म्हण हे समोरचं घर ठकूबाईचंच आहे. चला आता जाते, पहिली मावशीच्या गळ्यात उडून पडते आणि मावशीला सांगते का एक असा असा माणूस भेटला होता बाई. चला आता.
ठीक आहे, काय ग?
काही नाही, आता राहिले उभी.
अगं, मी रानात जायला होतो, रानातून त्या, हा बोल ना.
बरं झाले तुम्ही आले.
हा का?
मी लई ना केव्हाची तुमची वाट पाहत होते.
अगं, ते एक वावरात आहे ना पाणी फुटलं होतं.
हा.
मग ते बारा लिपून दिलं. मग आता म्हणलं आता आता 10 सर पाणी लागेल, आता काही टेन्शन घ्यायचं काम नाही. म्हणलं चला ठकू का जाऊ आता.
अहो, तुम्ही आले पण तुम्ही ना बसा आता, खाली बसा.
बस बस.
एकटंय ना माझ्या आहे ना बहिणीची पोर येणार आहे आज.
येतो तोपर्यंत करून घेऊ ग तुझी बहिणीची पोर येईपर्यंत.
अहो, काय करीत या, तुमची मला आठवण येते.
अगे.
जसा मानावरा गेला तसं आहे ना तुम्ही माझ्या का आले तसं मला.
हा. हा. सोना साडी चालला.
हो, माझ्या बहिणीची पोर येणार आहे म्हणून साडी सोड ना.
अरे, तो किती टाइम लागायचा आहे? घेऊ लगेच उरकून घेऊ आपण.
नाही नाही, ओळखत नाही ते, कुठं आले असेल इड मध्ये मग. आणि तुम्ही एक काम करा.
येऊन देता का? हा.
हे बा आता माझ्या
एक काम करू ना, 5 मिनिटात आपण उरकून घेऊ ना.
अहो, 5 मिनिटात उरकायला आहे ना सोपं नाही. माझी बहिणीची पोर जर आली आणि तिनं जर आपल्याला पाहिलं, म्हणत पाय मावशी काय करती.
ती रस्त्यात असेल ना, चाल ना घेऊ करून पटकन.
अहो, ऐका ना, ऐका ना.
बाई, हेच घर आहे वाटतं मावशीचं. आलं बाई एकदाच, लय डोक्याला ताण झाला होता. एक तो मेला भेटला एक तर रस्त्यामध्ये. चला आता माय मावशीला भेटू दे पहिलं.
ऐका.
हे चाल घेऊ करून.
नाही नाही नाही, कोणी का.
चाल गे, चाल गे, चाल गे घेऊ करून चाल.
हो, नका नका.
हे चाल गे टक्के घेऊ करून चाल.
आई ग, अहो, लय दुःख राहिलं. नका नका नका. अहो, बाजूला व्हा ना.
थांब ग, थांब ना.
ए देवा, अ बाबू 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 बाबू.
हे थांब ना ठकी.
ओ, उठा.
हे थांब ना.
उठा हो.
मावशी.
उठा.
कोण आहे? कोण?
काय ग बाई?
हा, काय नाही, बरं आहे का?
हा, बरं आहे. कवाशी आली?
आताच आली.
अशी काय घाबरू बाई?
हा, कुठं कुठं घाबर?
कोण पाहुणी काय?
माझ्या बहिणीची पोर आहे.
हा का?
हम्म.
ये कोण आहे नरसळ?
ये नरसाळ आहे ना, या इडलं पाणी भरायला आहे.
हा का? काय करीत होत?
त्यांची इड काही नाही, बसलं मावा शेजारी.
हा.
माझ्या डोळ्यात आहे ना कचरा गेलत.
कचरा गेलता, कचरा.
हा का?
हा.
हा, ते आहे ना काढीत होते ते.
बर, हात लावून असा काढीत होतो.
हम्म.
हा का?
हा.
झाला का काढायचं?
हा, निघालं ना.
निघाला ना?
हा.
आता डोळा नाही ना खळत?
नाही नाही, काही नाही आता.
हा, तुला भेटायसाठी किती आले लांबून वन वन करीत मी.
लई ना ऊन बाई.
हा.
ऊन लई ना ऊन, काहीच्या काही.
हा.
बरी का तब्येत पाणी बरी?
हा, बरी बरी. तुमची?
बरी आहे ना बाई.
तुमचं घर कुठे?
माझं घरी काय खाल्लं ग?
ए नाम्या, तुम्ही जा आता.
काय ग टाके?
मी ना माझ्या बहिणीच्या पोरीला चहा पाणी करते.
बर, मला पाजला असता अर्धा त्याच्या बरोबर.
आम्ही ऐकत जाय, तू जाय आता.
बर, हे संध्याकाळी येतो मग. हा,
हा, संध्याकाळी.
त्या माळ्यातून जाताना दूध द्यायला येतो ना तुला घरी.
हा, दूध द्यायला आल्यावर भेट.
हा हा, येतो मग.
हा, जा.
येऊ का बाई?
हा, या या.
अगं बाई, बरी का ग?
हा, बरी बरी.
लई जाम झाली ग तू शांता.
हा.
हं?
मावशे,
तू काय खाती का नाही?
तू माशी बोलूच नको.
का बरं?
का बरं काय?
काय मी काय केलं का?
मी आले ते माणूस कोण होता?
अहो, तू इडलाच होता तू नाम्या.
काय चाळे चालू होते तुमचे? मी पाहिले ना मावशी.
चाले काही नाही, ते डोळ्यात कचरा गेलं.
मग मा काका गेल्यापासून तू हेच करती वाटतं.
नाही, तुला वाटलंय कधी?
हा, किती धावपळ करीत आले होते तो असं साठी म्हणले माय मावशी लय गोड आहे, गेल्या गेल्या मला मटणाचं कालवण करून ठेवीन आणि सगळं करीत, तर तो ये चाळे पाहून मला तर नको नको झालं बाई, खरं सांगत.
अगं करू ना. काही नाही, तस काही नाही ग, ते असं डोळ्यात असं पाहत होत ना मग ते.
हा ना. अगं म्या माया कानाने ऐकले मावशे, तू म्हणत होती आव सोडा ना, बाद झाला आता. बाई मावशे, तुला पांचाटे खरंच मला नको, मी मला चाय नको, मी जाते आले त्या गाडीने परत आता.
अगं शांत आई.
नाही, नको नको, मला आता इकडं पहिल्यासारखी नाही राहिली मावशी तू आता. आणि का ग मावशी, काका होता तेव्हा लय बारीक होती तू, तर आता लय सुधारली ग.
हं? नाही, आता चांगले झाले.
हा ना.
हम्म.
का ग मावशे, काका गेल्यापासून तर तुला जास्तच टॉनिक भेटू राहिलं वाटतं.
हं?
हा
टॉनिक नाही, ते दवाखान्याचं टॉनिक आहे ना, ती आणेल होती बाटली.
हा. हा ना.
हा, ते मध्ये मी फार बारीक झालती, जेवण जात नव्हतं.
का? हा.
मग ते
काकाची जास्ती धरली होती का?
हा, थोडीशी.
हा ना.
आणि मग इड मळ्यात राहायचं, भीती वाटायची.
हम्म.
मग ते एक बुचन घेतलं का त्यांना भूक वाढायची.
हा. पण आता बरीच लईच सुधारली ग, म्हणजे नको तेवढी सुधारली आता.
नाही, आता चांगली ताटम झाली.
हा ना.
हम्म.
जास्त टॉनिक चालू झाले वाटतं. हा हा.
हा, मग दोन दोन बुच. आता बस ना, तुला चहा ठेवते, पाणी देते.
नको नको, मला तो चाय नको आणि काफी नको आणि मला जेवणही नको आणि मला काहीच नको बाई.
अगं, मग तू झालं काय तुला या काही की?
नको, मला जायचंय आता. गाडी आहे का, भेटेल का मला? येता येता तो एक मेला शिदीड मेला मा माग लागला त्यांनी. नाही नाही तशी तोय गावातले लोक का असेच आहे का काय ग मावशी?
अगं, विचित्र जग झालंय. हं?
हा, तर मला किती अडवलं त्यांनी माहितीये का? रस्त्यात माई छेड काढली त्याला. त्याला बी असं खाली पाडून मारू मारू आले मी, लातानी तुडावलं चांगलं.
तू शांता, कोणचा मेला होता तो?
हा. हा.
मला त्याचं नाव सांग फक्त तू. हं?
नाव सांग, तू काय करशील?
मी त्याचा नाही तिकडे जाऊन गुम्या घातला मग पाय.
अगं काय नु बाई, असं एवढं एवढंसच होतं बाई, असं निवार धडक त्यांनी माय हात धरले ना लावून.
लागल, थांब, शोध लागल त्याचा, लावीलच.
काय काय नाव म्हणलं का बाई, गंगाराम का काय म्हणलं.
गंगाराम?
हा.
हे मग ते वरल्या मळ्यातलं असेल, त्या बागायतातलं.
काय माहिती, वरल्या माळ्यातलं होतं कुठं. मला म्हणत हो मावशीचं घर मला माहिती आहे, मी दाखवून देतो.
हम्म.
आणि मामा शेजारीच घर आहे म्हणत हो मावशीचं.
मग टोपी बिपी घातली नव्हती का?
हा, होती होती.
हा, मग तोच गंगाराम बारीकसा.
हा ना.
हा, आहे आहे, तो जरा आहे ना विचित्र आहे.
पांचट आहे ना.
चांगला पानचेटी.
बरं, मी आता निघून गेल्यावर कधी दिसला तर चांगला लातानी तुडव.
लाताना नाही, त्याला संध्याकाळी त्याच्या घरी जाईल. तू जाऊ नको आता.
नाही, आता मला नको, मला इथं राहायची इच्छा नाही मावशी.
अगं शांता, 2-3 दिवस राय ना.
का आला?
राय.
तोय चाळे का आला?
मी काय चाळे केलीच नाही ना.
काय केले नाही, मा डोळ्यांनी पाहिले ना. पण तू ना पहिल्यासारखी नाही राहिली मावशी आता, लय पांचट झाली मावशी तू.
नाही ग, तू का पाहिलं का? हं?
पहिली काय गोड होती तू.
नाही.
हा, माई वाट पाहत अशी डोळे लावून बसायची, मी आले का मा गळ्यात पडायची.
हम्म.
आता मा पप्पी तरी घेतली का तो?
नाही, आता वय नाही राहिलं बाई.
म्हातारी झाली काय?
मग काही चाळे नाही तुला का, तुला काही वाटत?
हा, आणि चाळे कराय बरं म्हातारी वय. मा काका होता तेव्हा चांगली राहायची तू, पण आता तू बिघडली मावशी.
हो.
मला जाऊ का मी?
ए, ऐक ना शांता.
नको.
ए अगं, लय दिवसातून आली, चहा पाणी घे.
नको, माई इच्छाच नको.
ए, अगं तुझ्यासाठी कोंबडा आणते, कोंबड्याच.
मला तो कोंबडाही नको आणि बकरू नको, मला खावाणार नाही आता, नको.
ऐक ना शांता, कोंबड्याचं मटण आणते.
तो मध्ये लय बदल झाला मावशी.
काही नाही राय आज.
आजपासून तो दारात कवा येणार नाही मी.
अगं ऐकत जाय ना.
नको. अगं मी मा कानाने ऐकलं, मला असं वाटलं होतं कानात बोळे घालून घ्यावा खरंच. हा, नको, आता मी चालले. जाऊ का मावशी? घे काळजी मग.
अगं शांत ऐक. तरी मी म्हंटले होते या मेल्याला, या नाम्याला, ती पोर येईल, पण हा कुठं इथं एकदा त्याला असा मोह फुटला का तोही निसता मला कावल्याच घाली सुटला. हं, पाहिलं ना त्या पुरीनं पाहिलं तर झालं मा नावाचा बोंबाटा. आता ती सगळ्या नातेवाईकात करते का काय? गेली निघून राग राग.
बाया जाती जाऊ दे आता, मीच चुकले ग. या वयात आहे ना असे नव्हते चाळे करायला लागत. मी बी तिनं ती पोर दंडाकट पोर आहे, तिनं अक्षरशः पाहिलं वाटतं ती म्हण मी ऐकलं. काय करते, जाऊ दे आता, चल.